श्री Shivlilamrut Adhyay 4. विमर्शन व चंद्रसेन यांच्या कथा. श्री गणेशाय नमः. हे अगम्य अपार गुणसंपन्न असणाऱ्या कर्पूरगौर शिवा, तुझे आदी मध्य अंत अनाकलनीय असे तरी भक्त हृदयात मात्र तू प्रकट होतोस. सूत शौनकादिकांना सांगतात विमर्शन राजाची कथा. किरात देशाचा विमर्शन नावाचा राजा अत्यंत हिंसक, अन्यायी, निर्दय, मांसमदिरा यथेच्छ सेवन करणारा, व्यभिचारी, दुराचारी, पराक्रमी होता. त्याला शिकाराची आवड होती. परंतु तो शिवाचा उपासक असून नित्य शिवपूजा करीत असे. कुमुदवती नावाच्या अतिबुद्धिमान गुणी राणीने एकदा त्याला विचारले, महाराज, आपण शिवरात्र, सोमवार, प्रदोष व्रताचे आचरण करता, शिवस्तुती, शिवभजन, लीला सुस्वर गाता, परंतु आपल्या हातून पापचरण घडते. या दोन्ही सत्कृत्य दुष्कृत्य प्रवृत्ती तुमच्या ठिकाणी प्रबळ कशा आहेत? राजा म्हणाला, मी पूर्वजन्मी पापानगरीत श्वान म्हणजेच कुत्रा च्या रूपात होतो. एकदा माघातील शिवरात्रीच्या दिवशी शंकराच्या मंदिराजवळ खायला कोणी देईल म्हणून गेलो. तेथे राजाच्या सैनिकांनी मला हाकलले. मी शंकराच्या मंदिराभोवती फिरून पुन्हा तेथेच अन्नाच्या आशेने आलो. ते मला वारंवार हाकलत होते. मी पुन्हा पुन्हा मंदिराभोवती फिरून येत होतो. शेवटी त्यांनी चिडून मला बाण मारला. मी जखमी होऊन पडलो. तेथून शिवलिंग दिसत होते. त्याकडे पाहता पाहता माझे प्राण गेले. त्या पुण्याने मी राजा म्हणून जन्माला आलो. परंतु पूर्वजन्मीचे कुत्र्याचे गुण गेले नाहीत. त्यामुळे या शरीराच्या द्वारे माझ्याकडून पापाचरण घडते. राणी म्हणाली, तुम्हाला पूर्वजन्मीचे ज्ञान आहे, तर माझ्या पूर्वजन्माबद्दल सांगा. राजा म्हणाला, पूर्वजन्मी तू एक कपोती होतीस. चोचीमध्ये खाद्यपदार्थ घेऊन जात असताना ससाणा पाठीमागे लागल्यामुळे त्याच्या भयाने निवारा शोधण्याच्या प्रयत्नात तू शंकराच्या मंदिराच्या कळसाला 3 प्रदक्षिणा घालून थकून कळसावर बसली. परंतु ससाण्याने तुला मारले.
तुझे शरीर मंदिरासमोर पडले. त्या पुण्याईने तू माझी राणी झालीस. यावर राणी म्हणाली, महाराज, आपल्या भूत भविष्य या दोन्ही काळाचे ज्ञान आहे. तर मला सांगा, या पुढील जन्मात आपण कोण होऊ? कोणत्या शरीराने जन्म घेऊ? राजा म्हणाला, पुढल्या जन्मी मी सिंधू देशाचा राजा आणि तू जया नावाची माझी पत्नी होशील. त्यानंतर मी सौराष्ट्र देशाचा राजा आणि तू कलिंग देशाची राजकन्या होऊन माझ्याशी विवाह करशील. चौथ्या जन्मात मी गांधार देशाचा राजा आणि तू मगध देशाची राजकन्या होऊन मला वरशील. पाचव्या जन्मात मी अनर्त देशाचा राजा आणि तू ययाती राजाची कन्या होऊन माझी राणी होशील. सातव्या जन्मात मी पांड्य राजा होईल, तू वसुमती नावाची पद्मराजाची सुपुत्री होशील. पुढच्या सगळ्या जन्मात मी मोठा पराक्रम करून शिवकृपे कीर्ती प्राप्त करीन, धर्माचा प्रचार करीन. अशा प्रकारे प्रत्येक जन्मात तुझ्या माझ्यात प्रेमबंधन असेल आणि जन्मजन्मांतर शंकर भगवानाची भक्ती आपल्याला मिळेल. शेवटच्या जन्मात मी मुलाच्या हातात राज्यकारभार सोपवून वनात तपश्चर्या करीन. अगस्ती ऋषींना शरण जाऊन त्यांच्याकडून शिवदीक्षा प्राप्त करून तुझ्यासह दिव्य देह प्राप्त करून कैलासावर जाईन. अशा प्रकारे विमर्शन राजा, कुमुदवती राणी यांनी अनेक जन्माच्या कर्माचा अंत करून शिवलोक प्राप्त करून घेतला. सूत म्हणतात, शिवभक्तीची थोरवी प्रत्यक्ष देवालाही वर्णन करता येत नाही. चंद्रसेन राजाची कथा. उज्जैनी येथे महाकालेश्वर नावाचे शिवस्थान आहे. तेथील चंद्रसेन राजा न्यायी आणि महाकालेश्वराचा भक्त होता. त्याचा मणिभद्र नावाचा मित्र चतुर आणि राजाला प्रिय होता. चतुर मित्र, सर्वज्ञ दयाळू गुरु, भाविक उदार शिष्य दुर्लभ असतात. सुंदर पतिव्रता पत्नी, पितृभक्त पुत्र पुण्याईने लाभतात. व्युत्पन्न आणि रसाळवाणीचा वक्ता, आपलाच पिता, ज्ञानी आणि गुरु हा एक अपूर्व योग असतो.
एकदा मणिभद्राने चंद्रसेनाला एक दिव्यमणी भेट दिला. त्या मण्याचा कोणत्याही धातूला स्पर्श झाला तरी त्या धातूचे सोन्यात रूपांतर होत असे. मण्याच्या प्रभावाने राज्यात दुष्काळ, रोगराई, चोर, वाघ, साप इत्यादी हिंस्र जनावरांचा उपद्रव होत नसे. दारिद्र्य, कलह, नैसर्गिक आपत्ती होत नसे. राजाने तो कंठात धारण केल्यामुळे त्याचा रणात पराभव होत नसे. शत्रूची राजाला पाहताच शत्रुत्वाची भावना नाहीशी होऊन ते मित्र होत. राजाच्या ऐश्वर्याचा जोडीला सद्गुण आणि शिवभक्त होती. राजाची कीर्ती वैभव पाहून इतर राजे त्याचा द्वेष करू लागले. सगळे शत्रू एकत्र आले. राजाकडून तो मणी मिळवण्यासाठी त्यांनी सर्वांचे मिळून सैन्य एकत्र करून उज्जैन नगरीत वेढा दिला आणि राजाला संदेश दिला की तुझ्याजवळ असलेला दिव्यमणी आम्हाला मुकाट्याने दे, नाहीतर आम्ही नगरावर हल्ला करू. हा निरोप ऐकताच राजा दुःखी झाला. दिव्यमणी अनर्थाला कारण झाला. अतिसौंदर्य, पैसा, विद्या, प्रीती, भोग यांचा अतिरेक घातक होतो या विचाराने राजा अस्वस्थ झाला. मणी द्यावा तर राज्यातील सुबत्ता जाईल, न द्यावा तर निष्पाप लोकांची युद्धात हत्या होईल. यासाठी महाकालेश्वराला शरण जावे. तो भक्तरक्षक, दयासिंधू, जगत उद्धारक आहे असे म्हणून राजा शंकराच्या मंदिरात जाऊन पूजा करू लागला. इकडे चंद्रसेनाच्या मंत्रिमंडळातील लोकांनी शत्रूच्या हल्ल्याला तोंड देण्याचे ठरविले व ते युद्ध करू लागले. युद्धभूमीवर रणवाघे वाजत होती. मंदिरात मंगलवाद्याचा गजर होत होता. सर्व प्रजाजन राजाची पूजा बघण्यासाठी शिवमंदिरात जमले होते. त्यातच एक गवळ्याची स्त्री आपल्या 6 वर्षाच्या मुलाला घेऊन गर्दीत उभी होती. मुलगा बारकाईने राजाची पूजा पाहत होता.
थोड्या वेळाने ती गवळ्याची स्त्री घरी गेली. घरकामाला लागली. त्या मुलाने त्याच्या घराशेजारी गवताची झोपडी होती तेथे जाऊन तेथे त्याने मंदिरातले शिवलिंग पाहिले तसे एका पाषाणाला शिवलिंग मानून मातीची पिंडी तयार केली. पूजेचे साहित्य म्हणून बारीक खडे गोळा करून फुले, नैवेद्य, धूप, दीप यांच्याऐवजी खड्यांचाच उपयोग केला. शेवटी राजाप्रमाणे डोळे मिटून शंकराचे ध्यान केले. तेवढ्यात आईने त्याला जेवायला चल म्हणून हाक मारली. परंतु मुलगा ओ देत नाही हे पाहून ती स्वतः बाहेर येऊन पाहू लागली तर मुलगा दगडाच्या शिवपिंडीसमोर डोळे मिटून बसला. तिने हे काय सोंग चालवलेस म्हणून पाषाणाची पिंडी उचलून फेकून दिली. मुलाचे बरबोटे धरून फरफटत त्याला घरात नेले. जबरदस्तीने जेवायला घातले. मुलगा माझा देव, माझा देव म्हणून आक्रोश करीत होता. त्याची आई गवताची शय्या करून त्यावर झोपली. तेवढ्यात मुलाची भक्ती पाहून भगवान शिव प्रसन्न झाले. त्यांनी त्या झोपडीचे रत्नखचित शिवमंदिरात रूपांतर केले. मध्यभागी मणिमय असे दिव्य शिवलिंग तयार केले. राजोपचारांनी पूजा करता येईल एवढी सामग्री तेथे होती. हा सर्व थाटमाटाचा चमत्कार पाहून मुलगा आनंदाने नाचू लागला. त्याने उत्साहाने सर्व सामग्रीने शिवलिंगाची पूजा केली. त्याच्या भक्तीने निष्पाप श्रद्धेमुळे भगवान शंकर प्रसन्न झाले. शिवलिंगातून बाहेर प्रकट होऊन मुलाला वरदान माग म्हणून सांगितले. त्यावेळी तो मुलगा हात जोडून भगवान शिवाच्या चरणी लागला व म्हणाला, देवा, आपण खरंच माझ्यावर प्रसन्न असाल तर माझी पूजा लाथाडल्याच्या अपराधाची माझ्या मातेला क्षमा करा. शंकर म्हणाले, मी तुझ्या मातेला क्षमा केली आहे. मुलगा म्हणाला, माझ्या मातेला दर्शन द्या, मी तिला बोलावून आणतो, तुम्ही इथेच थांबा. असे म्हणून मुलगा घरात गेला तर चमत्कार झाला होता. त्याचे गरिबीचे घर जाऊन सर्व घर रत्नखचित झाले होते. आई सुंदर बिछाण्यावर झोपली होती. तिच्या अंगावर सोन्याचे सर्व अलंकार, भरजरी वस्त्र होती. मुलाने आईला झोपेतून जागे केले. तिच्या डोळ्याला हा सर्व थाटमाट स्वप्नवत वाटत होता.
परंतु मुलाने आईच्या हाताला धरून बाहेर आणले व म्हणाला, माते, माझ्या देवाचे दर्शन तरी घे. तिने शंकराच्या चरणावर मस्तक ठेवले, पूजा केली, भक्तियुक्त अंतःकरणाने स्तुती केली. सर्व चमत्कार मुलाच्या भक्तीच्या सामर्थ्याने झाला. म्हणून मुलाला प्रेमाने हृदयाशी धरले. त्याच्या भक्तीची प्रत्यक्ष प्रचिती तिला आली. ती आपल्या मुलाला घेऊन धावत राजा चंद्रसेनाच्या दरबारात गेली. तिने राजाला हा सर्व अद्भुत प्रकार सांगितला. राजाला आश्चर्य वाटले. राजा गवळण स्त्री बरोबर तिच्या घरी आला आणि त्या मंदिराची शोभा पाहून राजाने भक्तिभावाने त्या मुलाचे पाय धरले. ही वार्ता पूर्ण नगरीत पसरली. लोकांच्या झुंडीच्या झुंडी शिवभक्त बालकाला पाहण्यासाठी शिवमंदिरात दर्शनासाठी येऊ लागले. नगराभोवती वेढा दिलेले सैनिक युद्ध करायचे सोडून शिवमंदिराचा चमत्कार पाहण्यासाठी दर्शनासाठी धावत आले. युद्ध करण्यासाठी एकत्र आलेले सर्व राजे हा वृत्तांत ऐकून राजाला निरोप पाठविताना म्हणाले, राजा, तू धन्य आहे. आम्ही तुझ्या भेटीस येतो. ज्या बालकाला प्रत्यक्ष शंकर प्रसन्न आहे त्याचे दर्शन घेतो. आम्ही आता युद्ध करू इच्छित नाही. त्यासाठी तुझ्याकडून कसलीही अपेक्षाही नाही. राजाने सर्व भूपतींना सन्मानाने मिरवीत उज्जैन नगरीत आणले. त्यांचे स्वागत केले. नगरीची अद्वितीय शोभा पाहून सर्वजण चकित झाले. सप्तपुरीमध्ये उज्जैन नगरी श्रेष्ठ आहे असे म्हणून शंकराच्या मंदिरापुढे लोटांगण घालून मुलाला नमस्कार करू लागले. राजे म्हणाले, भगवान शंकर प्रसन्न झाले तर झोपडीचा राजवाडा, शत्रू मित्र, घरातील दासी सिद्धी, अंगणातले वृक्ष कल्पतरू, मुका मंडित, पांगळा धावपटू, जन्मांध रत्नपारखी, मूर्ख म्हणजेच मूर्ख हा वक्ता, दरिद्री सार्वभौम राजा, त्रिभुवनात कीर्ती, चिंतामणीचीही सहज प्राप्ती, द्रव्याचे साठे मिळतील, अभ्यासाविना वेदार्थ जाणता येईल, सर्व कलेमध्ये प्रावीण्य लाभेल. अशा रीतीने उज्जैन नगरीतल्या देवालयाला तीर्थस्थानाचे महत्त्व प्राप्त झाले.
त्यावेळी तेथे साक्षात हनुमंतराय प्रकट झाले. त्यांनी त्या शिवभक्त बालकाला नमःशिवाय या पंचाक्षरी शिवमंत्राची विधिपूर्वक दीक्षा दिली. प्रदोष सोमवार या दिवशी त्या व्रताचे अनुष्ठान केले आणि ते कसे करावे हे सांगितले. त्याच्या मस्तकावर हात ठेवून तत्काळ विद्यावंत कलावंत करून त्याचे श्रीकर नाव ठेवले. हनुमंतराय म्हणाले, श्रीकरा, तुझ्या आठव्या पिढीत नंद नावाचा गोप जन्माला येईल. त्याचा पुत्र म्हणून भगवान विष्णू अवतार घेतील. भगवान विष्णूच्या असंख्य अवतारापैकी तो एक अवतार असेल. असे सांगून राम सेवक हनुमान अंतर्धान पावले. सर्व राजांनी श्रीकराचा जय जयकार केला, धन्योद्गार काढले. त्यानंतर राजाने सर्व भूपतींचा सत्कार केला. शिवभक्त श्रीकर राजा चंद्रसेन नित्य शिवव्रताचे आचरण करून अंती शिवपदास गेले. हा अध्याय पठण केल्याने संतती, संपत्ती, दीर्घायुष्य मिळते. शिवपूजा करणाऱ्याला विघ्ने बाधा करीत नाहीत. हे ब्रह्मानंद कैलासनाथा मृडानी प्रिया, मजकडून शिवलीलामृत ग्रंथ पूर्ण करून तुझ्या कृपेचे सामर्थ्य तूच दाखव. अध्याय चौथा समाप्त. धन्यवाद.